पुण्याचे पालकमंत्री म्हणतात गुन्हेगारी संपली पाहिजे, पण त्यांनी पुण्यामध्ये सगळीकडे कसे उमेदवार दिले बघा. मुरलीधर मोहोळ यांचा थेट दादांवर निशाणा. पुण्यात भाजप उमेदवार पूजा मोरेंवरती अर्ज मागे घेण्याची नामुष्की. मी सोशल मीडियाचा बळी ठरले. अर्ज मागे घेतल्याने पूजा मोरेंना अश्रू अनावर. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. राज ठाकरेंचा उमेदवारांना कानमंत्र, पैसे दिले तरी बळी जाऊ नका. मुंबई वाचवायची आहे, मुंबईकरांना आवाहन. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये महापालिकेच्या वचननाम्यावर चर्चा. आदित्य आणि उद्धव ठाकरे चर्चेसाठी शिवतीर्थावर. चार जानेवारीला जाहीर करणार वचननामा. भाजप नेते आशिष शेलारांचा पहिल्याच मुलाखतीमध्ये ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. ठाकरे बंधूंच्या युतीचा मुंबईत परिणाम नाही. मामूंच्या लांगुल चालनाच्या राजकारणाला मराठी माणूस उत्तर देईल, शेलार बरसले. राज ठाकरे किती वेळा भूमिका बदलणार? आशिष शेलारांचा राज ठाकरेंवर निशाणा. मनसेला कमी जागा सोडल्या, शेलारांनी डिवचलं. गेले ते दिन गेले. राज ठाकरेंबरोबरच्या मैत्रीबाबतही शेलारांचं वक्तव्य. हिंदुत्व हा अजेंडा, मराठी महापौर हा निर्णय. आशिष शेलारांचं पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये वक्तव्य. महायुतीचाच महापौर होईल सांगत शेलारांकडून भाजपच्या महापौर पदाबद्दल सस्पेन्स. मराठी गुजराती वाद हा बालिशपणा. ठाकरेंना मोदी शहांची भीती का वाटते? आशिष शेलारांचा सवाल. मराठी विरुद्ध हिंदू नेरेटिव्ह हा शहरी नक्षलवाद्यांचा डाव, शेलारांचा आरोप. पुण्यामध्ये शिवसेना उमेदवाराने प्रतिस्पर्ध्याचा फॉर्म गिळला तर फॉर्म गिळला नसल्याचं उद्धव कांबळेंचं स्पष्टीकरण. एकाच प्रभागामध्ये पक्षाकडनं चुकून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याने वाद. नागपूर भाजपमध्ये उमेदवारीवरनं पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबातच कलह. विनायक डेहनकरांनी बंडखोरी केल्यानं पत्नीनं घर सोडत माहेर गाठलं. माजी महापौर अर्चना डेहनकर पतीविरोधात प्रचार करणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक अधिकाऱ्यानं एबी फॉर्म लपवल्याचा आरोप. संतप्त कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्याला धारेवर धरलं. मुंबईत भाजपच्या इच्छुकाने बनावट एबी फॉर्म जोडल्यानं संभ्रम. निवडणूक आयोगाकडनं भाजप उमेदवार म्हणून शिल्पा केळुसकर यांचा अर्ज वैध. भाजपच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार. बंडखोरांना शांत करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री मैदानात. राज्यातील प्रमुख शहरातील बंडखोरांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून संपर्क. बंडखोरांना राजकीय पुनर्वसनाचा शब्द.
महापालिका निवडणुकीआधीच भाजपाची दहा ठिकाणी बाजी. कल्याण डोंबिवलीमध्ये चार, धुळ्यामध्ये तीन उमेदवार बिनविरोध. भिवंडी, जळगाव आणि पनवेलमध्येही विजयाचं खातं उघडलं, तर कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचेही चार उमेदवार बिनविरोध विजयी. शाळेच्या परिसरातील कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी शिक्षकांवरती दिल्याने बच्चू कडू आक्रमक. निर्णय मागे घ्या, अन्यथा शिक्षण मंत्र्यांच्या घरातच कुत्रे सोडू, बच्चू कडूंचा इशारा. प्रशासकीय कारणांमुळे सीबीएसई बोर्डाचं दहावी आणि बारावीचं वेळापत्रक बदललं. दहावीच्या परीक्षा तीन मार्च ऐवजी अकरा मार्चपासून सुरू होणार, तर बारावीच्या परीक्षा तीन मार्च ऐवजी दहा एप्रिलपासून सुरू होणार. दोनशे आठाव्या शौर्य दिनानिमित्त लाखो अनुयायांकडनं कोरेगाव भीमाच्या विजयस्तंभाला अभिवादन. प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि अजित पवारांकडून सुद्धा विजयस्तंभाला अभिवादन. I P L दोन हजार सव्वीस मध्ये के के आरकडनं बांगलादेशी खेळाडूंवर बोली. मुस्तफिजूर रहमानला संघात घेतल्यानं के के आरवरती टीकेची झोड, तर बांगलादेशी खेळाडूंवरती बंदी नाही, बी सी सी आयकडनं स्पष्ट.